नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललं आहे? दुपारचं जेवण वगैरे झालं आहे का? आणि मी आत्ता घरी आहे सध्या आणि सकाळपासून एक व्हिडिओ पण टाकला नाही, मला सकाळी वेळ नाही भेटला, म्हणून म्हटलं चला आता एक व्हिडिओ काढावा आणि टाकावा. तर येता येता बाजार करून आले, भाजी वगैरे घेऊन आले आणि येताना मच्छी पण घेऊन आले. बघा कोणची मच्छी आणली दाखवते तुम्हाला. तर सकाळी वेळ नाही भेटला, तर म्हटलं जाऊ दे आता आत्ता टाकू आणि संध्याकाळी रेसिपीचा पण येणार. तर नक्की व्हिडिओ बघा, सपोर्ट करा भावांना बहिणींना, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि आता आपले सबस्क्रायबर म्हणजे वाढत आहेत, सपोर्ट करतात, तर thank you so much. पण यूज आले पाहिजेत आणि लाईक करत जा भावांना बहिणींना आणि कमेंट करा छान. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नाही आवडला तरी पण करा. आणि आपले नवीन भाऊ बहीण असतील तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर हे बघा भाजी वगैरे घेऊन आले, काय काय भाजी आणली ते दाखवते तुम्हाला. चला मागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते मी. आणि मच्छी वगैरे साफ करून घेते, धुवून घेते मस्तपैकी आणि भाजी म्हणजे ठेवते याच्यामध्ये. हे आपण गेल्या वेळेस आणलं होतं ना भाजी ठेवायला, त्याच्यामध्ये मस्तपैकी अशा भाज्या ठेवून देते मी. आता मिरच्या वगैरे आणल्या, टोमॅटो आणले. टोमॅटो खूप महाग झालेत आता, 40 रुपये 50 रुपये किलो झाले. तर आणले तर अर्धा किलो 20 रुपयाचे. मेथी आणली, शापू आणली. चला मी काय काय आणले तुम्हाला दाखवते. आणि पहिले अगोदर मच्छी साफ करून घेते, त्याला मसाला लावून ठेवते, हळद मीठ लावून ठेवते, म्हणजे आपल्याला मग रेसिपी बनवायला. तर चला मागच्या कॅमेरा तुम्हाला दाखवते काय काय आणलं वगैरे मी घेऊन आले, तर दाखवते तुम्हाला काय काय आणलं. बघा गाजर आणले पाव किलो, गाजर आणले पाव किलो. कारले आणले पाव किलो, 10चे पाव किलो आले कारले. आता याच्यात वांगे ठेवते, वांगे आणले मस्त काट्याचे वांगे. वांगे आणले 15 रुपये पाव, हे पण काट्याचे छान मस्त असे याच्यात ठेवते.
आणि लिंब आणले 10 रुपयाचे, 3 आले लिंब आणले. अजून काय आणलं? टोमॅटो आणले बघा, अर्धा किलो एवढेच आले, 6 आले. अर्धा किलोमध्ये फक्त 6 आले टोमॅटो बघा. धुवून घ्यावं लागते ना आता हे. आणि हे आणल्या शेवग्याच्या शेंगा, ह्या 20 रुपये पाव आणल्यात. तशा जास्तच आहेत पण ह्या 20 रुपये पाव आणल्या शेवग्याच्या शेंगा. कवळ्या आहेत मस्त हिरव्या अशा. हे पिशवीमध्ये ठेवते म्हणजे ते सुकणार नाही, अशा ठेवते. आता याच्यात आणली मेथी. मेथी पण आता साफ करून घ्यावं लागणार, पण पहिली मच्छी अगोदर साफ करून घेते मी. ही मेथी आणली बारीक पानाची, अशी 20 रुपयाला आणली, तर छान अशी. आता हिला पण तोडून घ्यायचे, तोपर्यंत पिशवीत ठेवते. ही आणली शापू, ही पण कवळी आहे, मस्त हिरवीगार आहे. आणि ही पण आणली 20 रुपयाला. तर मुगाची डाळ टाकून छान होते, हिरवी मिरची, लसूण, मीठ, जिरं, टोमॅटो मुगाच्या डाळीमध्ये छान होते. तर उद्या करणार आता. चला ही पण पिशवीत ठेवते. नंतर ह्या दोन्ही भाज्या मला तोडून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये काय आणलं आहे? हा आणला आहे कढीपत्ता, चांगला छान आहे, पानं मोठे मोठे आहे. हे पण पिशवीत ठेवून देते याला पण. कढीपत्ता. आता ही आणली कोथिंबीर, 10 रुपयाची कोथिंबीर एवढीच आली, आणली एवढी. ह्याच्यात ठेवते.
आणि याच्यात आणल्या आहेत मिरच्या 10 रुपयाच्या, 30 रुपये पाव मिरच्या 10 रुपयाच्या आणल्या मी. वांग किडकं चाललंय, टाकून देते याला आणि मिरच्या टाकते याच्यामध्ये. अशा प्रकारे बाजार आणलेला आहे मी सगळा. आणि याच्यात आणलेली आहे मच्छी, तुम्हाला दाखवते. याच्यात आणलेली आहे मच्छी. सोडते आता ही, पहिले साफ करून घ्यावं लागेल मला. कोळंबीचं साफ करायचं लय टेन्शन असतं. साफ करून घेते, नंतर रेसिपी तुम्हाला दाखवते. लय टाइम लागेल आता ह्याला साफ करायला. साफ करून घेते आता. भाजी वगैरे निवडून झालेली आहे मेथीची आणि कोळंबी पण साफ करून घेतली, मीठ हळद लावून घेतलं. हे बघा तुम्हाला दाखवते मस्तपैकी असं. आणि इकडे कांदे पण भाजून घेतलेत मी गॅसवर. आता मसाला तयार करते.
बाहेर पाऊस येतोय, हे बघा तुम्हाला दाखवते. पाऊस येतोय बाहेर. कोळंबीचं साफ करायचं लय टेन्शन राहतं, लय बारीक काम राहतं ते किचकट. खायचं म्हटल्यावर साफ करावंच लागणार ना, व्यवस्थित धुवावंच लागणार. असं आहे ना. आणि कोळंबीची बिर्याणी पण छान होती बनवली तर, पण जास्त पाहिजे कोळंबी, नाहीतर ती भातामध्ये दिसणार पण नाही. तरी 100ची आणली मी एवढी. 200-300 रुपयाची पाहिजे तेव्हा कोळंबीमध्ये मस्त बिर्याणी होती, कोळंबी बिर्याणी. आज लेट गेले होते कामावर जरा थोडंसं, सॅटरडे संडे जरा थोडं लेट जाते, मग त्याच्यामुळं काय वेळ नाही भेटला सकाळी. म्हटलं जाऊ दे आता तरी आपण टाकायलाच पाहिजे व्हिडिओ. आता ठरवलंच मी असं रोज टाकायचे व्हिडिओ, एक दोन एक दोन तरी टाकायचेच. आपण जर कंटाळा केला ना मग ते आपलंच म्हणजे नुकसान असं होतं. नुकसान म्हणजे काय, आपल्याला काय पेमेंट वगैरे नाही अजून चालू, काही नाही, पण आपल्या रोजच्या रोज टाकलेले बरे. देवाच्या मनात असलं तर होईल पेमेंट चालू, आणि तुमचा सपोर्ट असला तर. चला घेते आता कोळंबी साफ करून, अर्धी झाली अर्धी राहिली अजून. आता हे भाजी वगैरे किचनमध्ये ठेवून देते. चला आता डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. स्वयंपाक करायचा असल्यावर रेसिपी दाखवते तुम्हाला, आणि नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.